इंडिया आघाडी शिवसेना पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचार यात्रेला ठाणेकरांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे राजन विचारे यांच्या प्रचाराचा झंझावत सध्या ठिकठिकाणी सुरू असून आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे गाण्याची भुरळ ठाणेकरांना पडली आहे विशेष म्हणजे या गाण्यात तुटल्या शिवधनुष्याची पेठवा मशाल रे शिवसेनेचा मर्दगडी काळेल हा जाळ रे मावळा गद्दारांचा काढणार कोथळा या ओळीने सर्वांची आहेत शिवसेनेशी झालेली गद्दारी ठाणेकरांना रुजली नसून हे गाणं काही दिवसातच प्रसिद्ध झालंय सोशल मीडियावर या गाण्याने कल्लोळ उठवला असून तुफान व्हायरल होत आहे तसेच बच्चे कंपनीच्या मुखात देखील याच गाण्याचे शब्द गुणगुणले जात आहेत दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विशेष यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे सोमवारी ठाण्याच्या घोडबंदर भागात रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं या रथयात्रेचा शुभारंभ रुडाज हिरानंदानी हिरानंदानी इस्टेट येथून पुढील भागामध्ये झाला तर यामध्ये मोठ्या संख्येने कार्यकारी सदस्य देखील सहभागी झाले होते महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची येथे उपस्थिती लाभली तर येत्या वीस मे रोजी प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी केलं आहे

ठण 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 ठणकाउ तो विचार थग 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 थगती आग विचारे फळ फळ फड फड फडकडा गारे आवाज जनतेचा आवाज विचारे आधार जनतेचा शिव पेट शाल रे शिवसेनेचा मर्द गडी काढेल हा जाळ रे आनंद दिघेचा शिष्य तो हा मावळा गद्दाराचा काढणार मशालीने रे आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजा जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी मातानो माझे शब्द हे बंदुकीच्या गोडीसारखे नसतात गेली गोडी की गेली परत शोधत नाही कुठे पटली विकासाचा कास त्याचा जर ते छानचणी तर मदतीचा हात त्याचा मानले दैवत बाळासाहेब ठाकरे भ्रष्टाचार्यांना त्याचाच ठाकरे खऱ्या नेत्याशी त्याचाच झाकडे काय भवानी काही शिवाजी करू सुरुवात